आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे हे पक्षाच्या पक्ष बांधणीसाठी पक्षांच्या पदाधिकाऱ्यांसह 3 जुलै रोजी जळगाव जिल्हा दौऱ्यावर येत आहे. त्यांच्या उपस्थितीत गुरुवारी सकाळी 10 वाजता हॉटेल इन्फिनिटी येथे पक्षाच्या आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले असून राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर, युवक राज्य प्रमुख सूरज चव्हाण, माजी खासदार आनंद परांजपे यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. अशी माहिती राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संजय पवार, महानगराध्यक्ष अभिषेक पाटील यांनी आज दिनांक 2 जुलै रोजी दुपारी 2 वाजता प्रसिद्धी पत्रक काढत माध्यमांना दिली आहे. या दौऱ्यासंदर्भात जळगावात ठिकठिकाणी मोठी जय्यत तयारी देखील करण्यात आली असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुनील तटकरे यांचा दौरा हा महत्त्वपूर्ण मानला जात आहे.